स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी एन सी पी अजित पवार गट सज्ज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने विविध पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे याच पार्श्वभूमीवर एन सी पी अजित पवार गटाने जिल्ह्यात सर्व जागा लढविण्याची तयारी दर्शविली आहे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनावणे यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या या बैठकीस तालुका अध्यक्ष विलास देसले प्रदेश सचिव आई पठाण माजी सभापती जितेंद्र बिरारीस शहर अध्यक्ष प्रकाश शिरसाट आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सुरेश सोनवणे यांनी स्पष्ट केले की पिंपळनेर धुळे जिल्ह्यात आम्ही सर्व जागा लढविणार आहोत जिल्ह्यात युती झाली तर उत्तम नाही तर एनसीपी अजित पवार गट सर्व जागा लढविण्यासाठी पूर्णपणे तयार आहे ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल मोराणे आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात दिनांक चार नोव्हेंबर रोजी मुंबईला माननीय नामदार राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत खासदार सुनीलजी तटकरे साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष व धुळे नंदुरबार जळगाव नाशिक जिल्ह्याचे पक्षप्रभारी संपर्क मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे यांच्या उपस्थितीत धुळे जिल्ह्याची आढावा बैठक झाली मी जिल्हाध्यक्ष सुरेश सोन्य माझे सर्व सहकारी पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होतो या ऊ घातलेल्या धुळे जिल्ह्यातल्या चार नगरपंचायतींमध्ये शिरपूर शिंखेडा दोंडाईचा आणि पिंपळनेर या संदर्भात काय भूमिका घ्यावी या संदर्भात दादांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं तटकरे साहेबांचं कोकाटे साहेबांचं लाभलं त्यामध्ये असा निर्णय झाला की स्थानिक लेवलला जर युती होत असेल तर करा राज्य लेवलला युती होईल किंवा नाही हे ते आज सांगता येणार नाही पण स्थानिक लेवलला माय युतीबरोबर आपण सरकारमध्ये आहोत आणि स्थानिक लेवलला जर आपल्याशी कोणी मित्र हात पुढे केला निवडणुकीत तर महायुतीमध्ये तुम्ही जिल्हाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे स्थानिक पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि युती नाही झाली तर चारही नगरपारिश पालिका आम्हाला सोबळावर लढण्याची परवानगी दिलेली आहे त्या ताकदीनुसार मी आज पिंपळ्यार येथे मानेकराव कोकाटे साहेब यांच्याशी चर्चा करून नंदुरबारून आज सकाळी परत इथं आलो आज पिंपळवासियांची भेट घ्यावी पत्रकार बांधवांची चर्चा करावी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी आणि आपली काय रणनीती ठरलेली आहे काय कामाचा आढावा आहे तो ते घेण्यासाठी मी इथं आलो युती झाली तरी चालेल नाही झाली तरी आम्ही लढण्याच्या तयारीत आहोत वीस अधिक एक अशी एकवीस जागा पिंपळे नगरपालिकेत आमची तयारी जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे ऐंशी टक्के उमेदवारांची चाचपणी आणि काम आमच्या पूर्ण आम्ही केलेले आहे आम्ही केलेले आहे कारण या गावाने आम्हाला आमच्या नेत्यांवर अजितदादांवर गेल्या पंधरा वर्षात तीन वेळा आम्हाला विजय दिलेला आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर जनतेच्या विश्वासाच्या आणि भरोश्याच्या जोरावर आणि आमच्या नेत्याचे दिमागदार काम आणि कर्तृत्व हे समोर ठेवून पिंपळ समोर आम्ही चौथ्यांदा या निवडणुकीला सामोरे जात आहोत दोन हजार नऊला ला प्रकाश बापू शिरसाट हे पंचायत समितीत पहिल्यांदा गड्याच्या चिन्हावर निवडले ते जिल्हा युवक काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष होते दोन हजार चौदाला ॲडव्होकेट एखंडे यांना आम्ही जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली अतिशय चांगल्या मताने घडला त्याचे नाव ते जी पदस झाले परत तिसऱ्या तिसऱ्यांदा दोन हजार एकोणावीस ते चोवीसला सुधामती ताई गांगुर्डे माझी सरपंच विजू गांगुर्डे यांच्या अर्धांगिनी यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली तेही दोन गणित मतांनी विजयी झाले नऊ चौदा ते एकोणावीस विश्च एकोणवीस ते चोवीस एकोणीसशे चोवीस या पंधरा वर्षाच्या कालखंडात इथल्या जनतेने अबालुद्धांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर नऊ चौदा आणि एकोणावीस तीनदा आमच्यावर विश्वास दाखवला तिघ निवडणूक आम्ही जिंकले आहेत म्हणून चौदांदा आम्ही ही निवडणूक त्या जनतेच्या विश्वासाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहोत युती झाली तर शंभर टक्के आम्ही दोन पावलं मागे जाऊ युती नाही झाली तर पूर्ण ताकदीशी ताकदीनिशी आम्ही वीस अधिक एक एकवीस जागा लढण्याच्या तयारीत आहोत नुकताच वातावरणाचा जो आता वातावरण बदललेलं आहे हवामानाचं सहा सहा महिन्या अवकाळी पाऊस पडतो विदर्भात झालेली वित्तहानी आणि प्राणहानी शेतजमिनीचं प्रचंड नुकसान पूरग्रस्तांमुळे झालेलं आहे ते आमच्या नेत्यांनी एक वर्ष अगोदर हिरून पिंपळकरांची संरक्षित भिंतीची वर्षानुवर्षाची मागणी होती मदत पुनर्वसन खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला नवीन सरकारमध्ये मागच्या वर्षी आलं आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो तेवीस चोवीसला ते, चो ते खातं आमच्याकडे आलं तत्कालीन सरपंच आणि जिल्हा परिषद सदस्यांनी आमच्याकडे दोन कोटी रुपयाच्या निधीची मागणी केली मी तेव्हाही जिल्हाध्यक्ष होतो जिल्हाध्यक्ष या नात्याने या गावाशी आमचा जवळचा संबंध पारंपरिक आहे पिंपळच्या नदीला आजूबाजूला दोघं तीरावर संरक्षित भिंत पाहिजे आणि या गावातल्या नागरिकांची नैसर्गिक आपत्तीपासून प्रथमता संरक्षण करणं हे आमचं काम समजून आम्ही दोघं बाजूने दोन दोन कोटी रुपये असे चार कोटीचा निधी दिला टेंडर काढले काम सुरू होणं बाकी आहे निधी येऊन जमा आहे टेंडर झालेला आहे आणि मग चौथ्यांदा आम्ही तुमचा विश्वास परत मिळवण्यासाठी या ताकदीच्या जोरावर तुमच्या समोर आलेलो आहोत